हा अनुभव आहे राघव आणि त्याची बायको तृप्ती. ते दोघेही कुंभमेळ्यात जातात आणि त्या दोघांना तेथे आलेला हा भयानक अनुभव. राघव आणि तृप्ती दोघे नवरा बायको देवभोळे होते, पण अंधश्रद्धेवर विश्वास न ठेवणारे. ते कुंभमेळ्यात ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तेथील एका वेटरला त्यांनी विचारले की एवढ्या दिवसांच्या कुंभमेळ्यात तुला काही अनुभव आलेत का? इथे जे साधू येतात, अघोरी येतात, ते खरे असतात की सगळं खोटं असतं? तसं तो वेटर त्यांना बोलतो, आस्था कधीच खोटी नसते आणि कुंभमेळ्यात येणारे साधू अघोरी हे कोणतेही मोह अपेक्षा ठेवून येत नाहीत आणि ते सगळे खरे असतात. त्या वेटरचं हे बोलणं ऐकून दोघेही हसतात आणि हॉटेलच्या बाहेर दर्शनाला निघतात. ते दोघेही संपूर्ण परिसर फिरून देवळात दर्शन घेतात, फोटो काढतात आणि नदीत स्नान करण्यासाठी जातात. तर राघवला ते पाणी गरम लागत असतं आणि इतर भाविकांना त्या पाण्यात उतरणंही कठीण असतं, एवढं थंड असतं. तो तृप्तीला सांगतो की मला पाणी गरम लागतंय. तृप्ती त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते आणि ती पाण्यात डुबकी मारते. राघव देखील कशाबशा तीन डुबक्या पूर्ण करतो आणि पाण्यातून बाहेर येतो. हे सगळं करत असताना राघवला एक अघोरी दिस सारखा दिसत असतो. राघवच्या शरीरावर उकळत्या पाण्याने चटके लागावेत तशा भाजल्याचे निशाण असतात. ते बघून तृप्ती चकित होते. ते दोघेही तेथे कपडे बदलून पुन्हा हॉटेलमध्ये जायला निघतात. रस्त्यात त्यांना एका स्मशानाजवळ एका झाडाखाली एक अघोरी यज्ञ करत बसलेला दिसतो. राघव तृप्तीला बोलतो, हा तोच अघोरी आहे जो सकाळपासून आपल्याला सारखा दिसतोय. तसं तृप्तीही त्या अघोरीला एकटक बघून राघवला सांगते, हो, हा तर तोच अघोरी आहे. राघव त्या अघोरीला प्रश्न विचारण्यासाठी रागात पुढे जातो. तसं तृप्ती बोलते, राघव नको, ते ध्यानात मग्न आहेत, त्यांना त्रास द्यायला जाऊ नकोस. राघव रागाच्या भरात तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्या अघोरीच्या दिशेने जातो. राघव त्या अघोरीजवळ जाऊन त्याला आवाज देतो, ऐकता का हो, तुम्ही आमचा पाठलाग का करत आहात?
असं तो दोन ते तीन वेळा त्या अघोरीला विचारतो, पण काहीच उत्तर येत नाही. तो अघोरी ध्यानमग्न असतो आणि काहीतरी मंत्र बोलत असतो. हे बघून राघव थोडा रागात येतो. राघव त्या अघोरीला थोडा पुढे सरकून हाताने स्पर्श करून त्या अघोरीची साधना मध्येच तोडतो. हे बघून तृप्ती थोडी घाबरलेली असते. जसा राघवच्या हाताचा स्पर्श होतो तसा तो अघोरी त्याचे डोळे उघडतो आणि राघवकडे बघून हसत बोलतो, तुझीच वाट बघत होतो, खूप वर्षांनी आलास, तुझी वस्तू तुला द्यायची आहे. हे बोलून तो अघोरी त्याच्या गळ्यातील एक काळ्या मण्यांची माळ काढून राघवच्या हातात ठेवतो. ते तृप्ती बघत असते. राघव जो रागात होता त्या अघोरीने डोळे उघडताच एकदम शांत झालेला असतो आणि त्या अघोरीने दिलेली त्याच्या गळ्यातील काळ्या मण्यांची माळ घेतो, स्वतःच्या गळ्यात घालतो. हे सगळं बघून अघोरी जोरजोरात हसत असतो. तसं राघव शांतपणे मागे येतो आणि हॉटेलच्या दिशेने जायला निघतो. हे बघून तृप्ती राघवला थांबवण्याचा प्रयत्न करते. राघवचा हात पकडते तर राघवचा अंग संपूर्ण बर्फासारखं थंड पडलेलं असतं. ते दोघे हॉटेलला पोहोचेपर्यंत फक्त तृप्तीच बोलत असते आणि राघव शांततेत चालत असतो. हॉटेलवर पोहोचल्यावर राघव काही न खाताच झोपतो. तृप्तीला राघवचं हे वागणं खटकतं, पण तिला वाटतं की याला थंडी भरली असावी म्हणून हा काही न खाता झोपला. तृप्ती थोडंसं खाते आणि राघवच्या बाजूला झोपते. काही वेळाने तृप्तीला कोणीतरी कुजबुजण्याचा आवाज येतो. तृप्ती लक्ष देत नाही, पण काही वेळाने ते कुजबुजण्याचा आवाज वाढलेला असतो आणि दोन व्यक्ती बोलतायत याचा तिला भास होतो. तेव्हा ती उठून बघते तर राघव तिच्याकडे पाठ करून उभा आहे आणि एका खुर्चीकडे तोंड करून तो काहीतरी बोलतोय. हे बघून तृप्ती घाबरते आणि राघवला बोलवते, राघव, राघव, कोणाशी बोलतोयस तिथे? राघव तिच्याकडे वळून बघतो तर राघवचे डोळे पांढरे शुभ्र झालेले असतात आणि खुर्चीत एक काळी आकृती बसलेली असते. हे दृश्य बघून तृप्ती कशीतरी स्वतःला सावरून हॉटेलच्या रिसेप्शनजवळ येते. रिसेप्शनला तोच सकाळचा वेटर असतो. तृप्ती त्या वेटरला सगळं सांगते. तसं तो वेटर तृप्तीबरोबर रूममध्ये राघवची स्थिती बघायला येतो. तेव्हा राघव बेडवर झोपलेला असतो, पण त्याचे डोळे अजूनही पांढरे शुभ्र होते. तो कोणाशी काहीतरी बोलत होता, पुटपुटत होता. जो राघव एकदम फिट होता, त्याच्या हातापायाची हाडं दिसतील एवढा बारीक झाला होता. हे बघून तृप्ती तेथेच जोरजोरात रडायला सुरुवात करते.
असं दृश्य बघून तो वेटर समजतो की याने ज्या अघोरीला त्रास दिलाय त्याच अघोरीने हे काही केलं आहे. तसं तो वेटर तृप्तीला सांगतो, तुम्ही त्या अघोरीकडे जा, क्षमा मागा आणि त्याला वाचवण्याची प्रार्थना करा. तोच अघोरी साहेबांना वाचवू शकतो. तसं तृप्ती आणि तो वेटर त्या स्मशानाच्या जवळ येतात. तिथे तो अघोरी बसला होता. तो अघोरी तृप्तीला बघून बोलतो, काय तुझ्या नवऱ्याला भरवसा बसला का की आम्ही खोटे नाहीत? आणि त्याच्या हातून न कळतपणे घडलेला गुन्हा, त्या गुन्ह्यात ज्या मुलाने जीव दिला त्याचीच ती आत्मा आहे. त्या आत्म्याने साधना करून माझ्याकडून माझ्याकडून वर मिळवला आणि मला सांगितलं की मी राघवला मारल्याशिवाय मुक्त मिळेल. आणि त्या आत्म्याला माझ्या माळीत कैद करून ठेवले. जसं राघवने माझ्या अस्तित्वावर प्रश्न ठेवला, माझ्या साधनेची मस्करी उडवली, तेव्हा मी ठरवलं की आता त्याला त्याच्या चुकीची शिक्षा मिळायलाच हवी. आणि मी ज्या आत्म्याला माझ्या माळीत बंदिस्त केलं होतं त्याला मी ती माळ देऊन मुक्त केलं. हे सगळं ऐकत असताना तृप्ती त्याला विचारते, बाबा, राघवला या सगळ्यातून वाचवण्यासाठी काही मार्ग? आणि माझा राघव कोणाचाही जीव घेऊ शकत नाही. हे तिचं बोलणं पूर्ण होण्याच्या आधीच अघोरी तिला सांगतो, जा, राघवला माझ्याकडे घेऊन या, मग मी बघतो. तसं तृप्ती आणि तो वेटर हॉटेलच्या दिशेने धाव घेतात आणि राघवला कसं तरी उचलून त्या अघोरीसमोर घेऊन येतात. राघवला त्या अघोरीकडे घेऊन येताना ती काळी सावली खूप बाधा निर्माण करते. पण तृप्ती आणि तो वेटर, काही हॉटेलचा स्टाफ राघवला घेऊन अघोरीजवळ पोहोचतात. राघवला अघोरीसमोर बसवलं जातं. तसं तो अघोरी राघवच्या गळ्यातील काळ्या मण्यांची माळ काढून घेतो व परत स्वतः घालून घेतो. तसं राघव जे काही पुटपुटत असतो तसा तो एकाएकी शांत होतो. त्याचे डोळे बंद होतात. तेव्हा ती काळी सावली पुन्हा त्या अघोरी समोर असते. त्या काळ्या सावलीला बघून सगळे घाबरतात. ती काळी सावली अघोरीला बोलते, तू मला वचन दिलं होतंस की याला माझ्या हवाले करशील आणि मला मुक्त करशील. अघोरी अर्धे डोळे बंद करून काही पुटपुटायला सुरुवात करतो. तसं ती काळी सावली नाहीशी होते आणि तेव्हा त्याच वेळेत राघव शुद्धीवर येतो. अघोरी अघोरी तृप्ती आणि राघवला सांगतो, आत्ताच्या आत्ता दोघेही जाऊन नदीत अकरा वेळा डुबक्या मारा. तुमच्या मागे असलेल्या सगळ्या बाधा दूर होतील. आणि हो, प्रत्येक डु डुबकीच्या वेळेस महादेवाकडे माफी मागा की आम्ही कोणत्याही साधू संतांची चेष्टा मस्करी करणार नाही. हे ऐकताच तृप्ती आणि राघव नदीघाटाच्या दिशेने जातात आणि त्या अघोरीने सांगितलेल्याप्रमाणे सगळं काही करतात.
काही लोक साधू संतांची मस्करी आणि चेष्टा करतात. हा अनुभव त्यातलाच काही एक आहे. आपण आपल्या धर्मातील सनातन लोकांवर चेष्टा मस्करी करतो, ते योग्य आहे की अयोग्य? तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट करून कळवा.